दोन वर्ष झालं आम्ही उपोषणाला बसलो होतो पंचायत समितीपुढं. मग जाधव साहेब असताना जाधव साहेबांनी आम्हाला एक लेखी पत्र दिले की कारवाई आम्ही करू, पण ह्या अधिकाऱ्यांनी कुठलीही कारवाई केलेली नाही आणि वेळोवेळी आम्ही तक्रारी दिलेल्या आहेत त्या, पण ह्या हरामखोरानं हरामखोरांनी कुठलीही दखल घेतलेली नाही आणि नुसतं लेखी पत्र देते ती का यांच्या गांडीत घालायची का कागद? हा का कारवाई होत नाही? भ्रष्टाचार केलेला दिसतोय, सगळं माहीत आहे, मग कारवाई का करत नाही? जी अधिकारी कोण दोषी असलेली त्यांना निलंबित केलं पाहिजे आणि ज्यांनी भ्रष्टाचार केला त्याच्यावर फौजदारी गुन्हा दाखल झाला पाहिजे. तर आणि जोपर्यंत होत नाही तोपर्यंत स्वाभिमानी संघटनेच्या तालुका अध्यक्षाच्या वतीने सांगतो की स्वस्त बसणार नाही, त्या दादा कळसाईतला न्याय मिळालाच पाहिजे.
आता एकदा घोषणा, पुन्हा मी एक बार बोलतो.